मी पुष्पाताई लहामटे यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांनी मला पाककलेसाठी आमंत्रित केल्यामुळे मला ही अभिमानाचीच गोष्ट आहे. खरं तर मी सगळं काही घरातून करते, मी कधीही कोणत्याही प्रकाश झोतात येत नसते, पण तरीही त्यांच्या आग्रहाखातीर मी इथे आणि त्यांच्या प्रेमापोटी मी इथे आले आणि त्यामुळे मला मोठं व्यासपीठ मिळालं. पण जे काही माझं कोकणी पद्धतीचं जे काही जेवण आहे किंवा जे काही पाककला आहे ती मी इथल्या स्त्रियांना द्यायची इच्छा आहे मला. म्हणूनच मी ही पाककला आपल्या सर्व भगिनींना देण्यासाठी इथे आली आहे. यामध्ये नक्कीच सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि ज्यांना व्यवसाय यासाठी करायचा आहे, जी एकतर आपला पर्यटन म्हणजे पर्यटनचा व्यवसाय आपला आहे अकोले तालुक्यात, त्यामुळे इथल्या ज्या काही महिला आहेत त्या घरातूनही हा व्यवसाय अगदी सहज करू शकतात. जसा मी केला, मी बाहेरून येऊनही मी करते आहे आणि आज तुम्ही इथेही करू शकता ही माझी खात्री आहे. म्हणूनच लवकरच तुम्ही हा व्यवसाय सुरू करावा आणि मी तुम्हाला जितकं काही सांगू शकेल पाककलेबद्दल ते नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करील. आणि पुन्हा एकदा ताईंना खूप खूप धन्यवाद आणि त्यांना मनःपूर्वक स्वामीचरणी शुभेच्छा देते आणि यापुढेही त्यांनी असेच अविरत कार्य करत राहो आणि सगळ्या स्त्रियांना एक मोठा प्लॅटफॉर्म देऊ हीच त्यांना माझ्याकडनं विनंती असेल. एवढे बोलून मी.